नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterji या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आजची अपडेट जी आहे ती वेतन संदर्भात आहे. कर्मचाऱ्यांचे मार्च पेड इन एप्रिल 2024चे जे वेतन आहे त्या संदर्भातले आजचे महत्त्वाचे अपडेट आपण बघणार आहोत. माननीय शिक्षण आयुक्तालयाचं हे 27 मार्च 2024चं परिपत्रक आहे. प्रति आहे माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. महाराष्ट्र माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. विषय आहे बघा, रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त मार्च 2024चे नियमित पगार दिनांक 5 एप्रिल 2024पर्यंत करण्याबाबत निवेदन. संदर्भ आहे मान्य श्री श्रीकांत गोविंदराव देशपांडे, माजी विधान परिषद सदस्य यांचे 20 मार्च 2024चे निवेदन. महोदय, उपरोक्त विषयी संदर्भातील निवेदन कृपया अवलोकन व्हावे. सोबत प्रत संलग्न. सदर विषयांकित प्रकरणी निवेदनामध्ये नमूद केल्यानुसार रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त नियमित पगार दिनांक 5 एप्रिल 2024पर्यंत करण्याबाबत क्षेत्रीय स्तरावर निर्देश देण्याबाबत, तसेच ज्या जिल्ह्याचे पगार वेळेवर होणार नाहीत तेथील अधीक्षक, वेतन पथक यांच्यावर कार्यवाही करण्याचे आदेश सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना होण्याबाबतच्या मागणीच्या अनुषंगाने यथानियम कार्यवाही करावी व संबंधितांना कळवण्यात यावे ही विनंती. माननीय प्रशासन अधिकारी, शिक्षण आयुक्तालय, पुणे यांच्या स्वाक्षरीने हे पत्र आहे. म्हणजे मार्च पेड इन एप्रिलचे जे वेतन आहे, दरवर्षी मार्चचं वेतन जे आहे ते उशीर होत असतो, परंतु यावर्षी 5 रमजान ईदचा सण आलेला आहे. त्याचप्रमाणे 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. या दोन्हीही सणानिमित्त कर्मचाऱ्यांचे पगार 5 एप्रिलला करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारे मार्च पेड इन एप्रिलचे पगार लवकरच होण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.